तर मित्रांनो, मी आता बसलो आहे बंगईवर. आमची सोन दिदी खुर्चीवर बसून आहे. समोर जे आहे छकुली दिदी आणि त्याच्या समोर जे आहे आपली आई बसली. इकडं आहे समोर जे आहे भैयाले जेवू घाला आहे.
आजी तुमची बांगडी आहे ना?
आणि आमची आजी एकटीच बडबड करू लागली. भैया पडशील ना रे. ओय ओ हिरो, काय होय इचक. ही आमची आजी तिकडला तिच्या आहे तिले लोईचा नुसता, इकडं काहीच नाही दिले.
हे लागलं, हे लागलं.
मॅडम आली इथं बडबड करायला. मॅडम पहा हिचे भाषण पहा कसं आहे. आजी पाणी पिऊन घे एक दोन ग्लास, दमलं आला तुले, टपकशीन बरं. हे पाय मधात पाय ठेवते आजकाल लोक, लयच राहायची झाली बा.
बापा असंच म्हणलं होतं, इथं खास मन तर राहते म्हणलं, पण नाही म्हणते म्हणलं किती बोलली ती.
लय बोलते ते, लय बोलते.
धसलं तर खायन, खातच म्हणजे खात पोटात धसलंच नाही तर कुठं खाय.
अरे बापा सांग, बापा सांग.
पोटात कसं धसणार आहे? तोंडात खायला लागते, तोंडात धसवा लागते पहिले.
मया सारखी नाही म्हणजे बसून ते. अहो या पोट वर मया असते म्हणजे
जयला तुम्ही राहिले का आजी?
आणि त्यात मग
कुचबाल ए ए कुचबाल हे आण रे बा इकडं.
चॉकलेट घे पप्पी, घे चॉकलेट.
कुठं आला ते ब्रश? माझा आहे ना. होय माझा आहे ते ब्रश भैया, माझा आहे तो ब्रश. ए ते काय बँड होय का रे? होय बँड होय का ते? डुमडुम ढुम ढुम होय ते भैया, डुमडुम होय ते, डुमडुम.
मामा गुलाबाचे फुल नाही दिले तुम्ही आज.
आज काय रोज डे थोडी आहे.
मग
व्हॅलेंट
रोज डे आहे ना, आज नाही वाटत, आज प्रपोज.
आज पाहुणे काढा हिरू.
अरे बापरे, आई बी रोज डे साजरा करतात ते. अरे ए शेंबड्या आजील पाडता का बदमासा? मागून येऊन आगाऊपणा करायला लागलाय. याला पाहिजे झोडपे आलंय. पाय ना कसं करते ढसकट. टकलं.
राहू दे ना, राहू दे ना जरा.
डा इकडं पाय गेला का रे? जाय मग. ते पाय कार्टून काय करायला लागलं, कार्टून पाय काय करायला लागलं ते, त्याच्यातून पाय ते. चष्मा लावते ते.
येईन पाडलं ना.
पप्पा चष्मा
रुपयाला माहिती
बाबाले माहित आहे नाही पाजत म्हणून.
काय काय?
आणून दिलं पाणी.
थंडगार पाणी मी नेमते काल किती मोठं.
पाणी.
तू ये ना, पाणी नव्हतं नेलं का सोबत?
नेल तर रुपयाला माहित नाही कोण बॉटला आणल्या म्हणून.
अरे वा.
काय करते ते पाच माहित आहे.
हाय का नाही?
थंड ते म्हणजे थंड पाणी थंड पाणी नाही पाहत.
बोकले बा.
चष्मा लावत आहे ते सोनताय ते पाय ते पाय पाय टकलो.
काय बरं आता करत आहे ती.
<laughs> बाशिंग मारलं का रे भैया?
त्याच्यातून दिसते का?
तू इन वन काम कर लागलं ते.
चला या.
मी चालले का पापा? पाणी पाहिजे का? पाणी पाहिजे का ताता पापा? मस्त बोलते तिथली. तुम्ही चला आता पापा.
उद्या ते यशवंत सौदागर येते रोजाना बाबू.
जमलं.
कोणच म्हणताय काय कर लागली? अय सोंदी अतेले एवढे धन आले पण उतरून नाही त्याला कोण आहे. ए ये रे खाली उतर, पडशील ना.
ए होते ना, पाणी पिली ना? चढ्या. असं असं फच नाही, कच कच. ते बाप भया पडून तुझं बाप.
जाय उतर म्हणा त्याले.
तुझं पिल्लू पडून जाय. झाकण ठेव त्याच्यावर माटावर. चल चल, चिमणी आहे तिथं. झाकण ठेव, पिल्लू पडून तुझं वाला पटकन या होय.
हे उतरणार आहे खाली, एकटाच बसला तिथं, पडशील ना टाकल्या.
दे ना रे.
बस होते मग मला काय पडलं पडलं. काय पाहिजे पटकन सांग, काय पाहिजे पटकन? लोट्ट काय आले माझ्या बंगडीला, मला चक्कर येते तिथं. बस
याच्याकडे लक्ष देऊन याच्याकडे पाहत जा.
काय करतो पाहून उठता येत नाही ना मला. अले अले उठताच येत नाही ले काय बोलाले आहे ना. हे बाय काय बुटकी काऊन म्हणते अशी ते दुबाड मी पडीन.
लागल की तू.
ओय इचकणाऱ्या, पाय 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 सोनताय खाली पळार, पाय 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 कस पाहिजे ते.
काय पडलं रे?
हो काळवालं त्याच्यासाठी खाली उतरा लागते रे.
पडू दे भया, पडू दे भया. दुसरे आहे की
हे गेली आता मॅडम.
ते देऊन दे त्याला तुझ्या भावाने.
खाली पडलं, खाली खाली पडलं तिथं, खालून काढा लागते.
केलं ना समजलं ना तसं काढा.
चष्म्यातून पाहिजे.
<laughs> ते बाई ते वर तर धरते, ते
दोघं आठम आहे, दोघंही आटम आहे तुम्ही, दोघंही आटम आहे. हे
ते माहित आहे, उशी घेऊन गेली झोपाले. मुटक्या खाली उशी घेतली, ये तोंडावर उशी घेतली मुटक्यावर मागे.
<laughs> नॉनसेन्स आहे दोघं. आओ आओ
घोड्याच्या डान्स,
आओ.
घोड्याच्या डान्सला कोणतं वाद्य?